बिहार विधानसभा निवडणुकीचं मतदान संपलं आणि सगळ्यांचं लक्ष आता एक्झिट पोलकडे वळलंय. आपण वारंवार ऐकतो एक्झिट पोल आलेत, पण हा एक्झिट पोल म्हणजे नक्की काय? तर एक्झिट पोल म्हणजे मतदानानंतर लगेच घेतलं जाणारं सर्वेक्षण. मतदार मतदान करून बाहेर पडतो आणि त्यालाच विचारलं जातं, तुम्ही कोणाला मत दिलंय आणि का? या उत्तरावरून सर्वेक्षण संस्था अंदाज लावतात की कोणता पक्ष आघाडीवर आहे. हे सर्वेक्षण शहरी आणि ग्रामीण दोन्ही मतदारांवर केलं जातं आणि यासाठी यादृच्छिक अर्थातच रॅन्डम पद्धतीने नमुने घेतले जातात. नंतर त्या सगळ्या डेटाचं विश्लेषण केलं जातं आणि त्यावरून तयार होतो तो एक्झिट पोलचा निकाल. पण लक्षात ठेवा, एक्झिट पोल म्हणजे फक्त अंदाज, तो खरा निकाल नसतो. खरा निकाल तर मतमोजणीच्याच दिवशी समजतो. त्यामुळे बिहारच्या विधानसभेची उत्सुकता ही कायम आहे. तुम्हाला काय वाटतं, बिहारमधील एक्झिट पोलचा अंदाज खरा ठरणार का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचं काय महाराष्ट्र.